नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे अष्टलक्ष्मी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. हा श्लोक विजयलक्ष्मी देवीसाठी लिहिण्यात आलेला आहे. जय कमलासिनी सद्गतिदायिनी ज्ञानविकासिनी गानमये अनुदिनम अर्चित कुंकुम धूसर भूषित वासित वाद्यनुते कनकधरास्तुती वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी सदा पालय माम. हे कमलासिनी, तू कमळामध्ये तू वसलेली आहेस. सद्गतीदायिनी, तू सर्वांना सद्गती देणारी आहेस. तू ज्ञानविकासिनी गानमये, हे सर्व जे स्पंदन आहेत, सर्व जे स्वर आहेत, जे ध्वनी आहेत, त्याच्यामध्ये तू आहेस. तू ज्ञानाचा विकास घडवून आणतेस. अनुदिनीम अनुदिनम अर्चित, रोज पूजा करतो, पूजली जातेस. कुंकुम म्हणजे ज्या कुंकुवाने तुझी रोज पूजा केली जाते, कुंकुमार्चन करतात, त्या कुंकवाने तुझी पूजा केली जाते आणि तू अतिशय सुंदर दिसतेस. वाद्यांमध्ये सुद्धा तुझा वास आहे आणि वाद्यांद्वारे सुद्धा तुझी स्तुती करण्यात येते. वाद्यनुते म्हणजे कनकधरा स्तुती वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे. शंकरोती ती शंकर, हा जो कल्याण करतो तो शंकर. तशी तू शंकरी आहेस, कल्याण करणारी आहेस आणि अनेक वैभव तुझ्या पायाशी लोळण घेत आहे. कनकधरा आहेस तू. कनक म्हणजे काय तर सोनं. तू सोन्याची खाण आहेस, तू हेममयी आहेस. तर हे मधुसूदन कामिनी, मधु नावाच्या राक्षसाचा वध करणाऱ्या ह्या विष्णूची तू प्रिया आहेस. हे विजयलक्ष्मी, तू आमचं पालन कर. इथे बघा किती सुंदर प्रार्थना केलेली आहे विजयलक्ष्मीला की आपण हाती घेतलेलं कार्यात आपल्याला भरघोस यश अर्थात विजय मिळवावा, ही मनोकामना पूर्ती होण्याकरता विजयलक्ष्मीची आराधना करावी. म्हणजे हा श्लोक म्हणणं आवश्यक आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.